काय काय त्रास होता आपल्याला?
मला म्हणजे बसता उठता येत नव्हतं.
आणि कधीपासून त्रास होता हा?
समजा ते 4-5 महिने झाला.
किती चांगलं वाटतं एका ट्रीटमेंटमध्ये?
चांगलं 50% चांगलं वाटतं.
बस थोडं, बस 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 थोडं, बस बस बस. ओके. काय काय त्रास होता आपल्याला?
मला म्हणजे बसता उठता येत नव्हतं. हे जी मागचं मन काय खालचा त्याच्या आतमध्ये असं टोचल्यावानी वाटायचं.
हं. बरं. आणि कधीपासून त्रास होता हा?
समजा ते 4-5 महिने झाला असेल.
4-5 महिने झालं. बरं. आज आपण आता ट्रीटमेंट केली. हं?
हां,
किती चांगलं वाटतं एका ट्रीटमेंटमध्ये?
म्हणजे दुसरी ट्रीटमेंट आहे, पण मागच्या ट्रीटमेंटमध्ये म्हणजे चांगलं 50% चांगलं वाटतं.
हो, दुसऱ्या वेळेस. हां. आता आज?
आता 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 थोडं फरक वाटतं, आता गेल्यानंतर कळेल ते.
बरं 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 बरं. आपलं गाव कोणचं आहे?
डाळेवाडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
ओके.